दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधुदीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचे आहे, परंतु बारामती लांब आणि मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता, तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का? वॉचमॅननी सांगितलं हो, मिळू शकेल तुम्हाला, द्यायची व्यवस्था करू. आणि त्यांनी गेट उघडलं, तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला. रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं, तिचं आधार कार्ड तिने दिलं, तिची झेरॉक्स काढून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं. आधार कार्डची झेरॉक्स घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली. एकशे चौदा नंबर, रूम नंबर एकशे चौदा. गेल्यानंतर रात्री तिने जी रूम बंद केली ती रात्री उशिरा आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक नॉक करण्यात आलं नाही. नंतर मात्र अकरा वाजले, बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना, चहा मागणं होईना, असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं. आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी, रूम बॉयनी रूमला नॉक केलं, त्यांना पाणी, चहा, नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी. तीन चार तीन ते चार परत दार वाजवले, पण तरी आतनं रिस्पॉन्स आला नाही. व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे, त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय, पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळं प्रश्न पडलाय, आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे. मग त्यांनी बाबांना, रंजू बाबांना फोन केल्यानंतर रंजू बाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला. तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेजर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले. साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला. मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये. आता दुसरा व्हिडिओ आपल्याकडे आहे. त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल, आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे, तुमची ओनर्स की, ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठं होती ते सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण. आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूममधून आत बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली. हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार. इथपर्यंतच हॉटेल मधुदीपच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला. त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच. मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट नोंदवायला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशय तर रूम उघडत नाही. वास्तविक पाहता आम्ही रूम लवकर उघडतो, चाव्या आमच्याकडे असतात, परंतु असं वाटलं की ती लेडी रात्री फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो. आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला. अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टरनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेलं निदर्शनास आलं. अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली. इथपर्यंतच हॉटेल मधुदीपचा संबंध आहे. आता प्रश्न येतो ती ही पत्रकार परिषद का?